तुमचं खूप खूप अभिनंदन.
कशाबद्दल?
तुमचा म्हणजे आपला जो पुऱ्यांचा व्हिडिओ आपण केला होता की नाही, तर त्याला अगदी उदंड प्रतिसाद मिळालाय.
हा हा, अरे वा, <laughs> मस्तच.
त्यामुळे सर्व दर्शकांना आपण धन्यवाद देऊया.
हो, सर्व दर्शकांना धन्यवाद आमच्यातर्फे. ती ट्रिक आवडली का सगळ्यांना?
हो, सगळ्यांनी त्याच्यावरच कमेंट केली आहे की ती टूथपिकची आयडिया एकदम भन्नाट आहे.
हा. हो ना, टूथपिकची आयडिया आवडली सगळ्यांना.
खूप जणांनी कमेंट करून आपल्याला विचारलंय की खाऱ्या पुऱ्या दाखवा म्हणून.
काय? अरे वा,
मग आता या सगळ्यांची डिमांड करायला नको का पुरी?
हो,
त्यासाठी आज आपण करूया.
खारी पुरी.
येस, तर चला पटकन काही वेळ न घालवता साहित्य बघूया आणि कृतीकडे वळूया.
<laughs> चला लगेचच.
मस्त खमंग खुसखुशीत खाऱ्या पुऱ्या.
हम्म. हो, अगं पण काय माहितीये का, याला तिखट मिठाच्या पुऱ्या पण म्हटलं जातं. दोन्ही नाव म्हणजे दोन्ही शब्द प्रचलित आहेत.
हा हो, येस, बऱ्याच ठिकाणी बघितलंय मी.
हम्म. हा, tikhat mithachya purya पण म्हटलं जातं. आणि ह्याचा विशेष म्हणजे काय आहे, त्याला तोंडी लावणं लागत नाही, गरम गरम खायला मस्त वाटतात एकदम.
हम्म, वाव, येस.
हम्म.
तर
तर आपण आता लगेचच करूया.
आणि आज आमच्याकडे तोच बेत आहे, मस्त गरम गरम खुसखुशीत
हो, <laughs> रविवारी काहीतरी स्पेशल लागतच ना.
येस खाऱ्या पुऱ्या.
हम्म. हम्म.
तर मंडळी, नेहमीप्रमाणेच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा.
आणि त्या व्हिडिओ सारखा यालाही भरभरून प्रतिसाद द्या बरं का.
येस, देणारच आहेत प्रतिसाद.
हो,
विमीज खाद्ययात्रा हे चॅनल सबस्क्राईब करा.
आणि बेल दाबायला विसरू नका.
चला तर लगेच साहित्यकृती बघूया.
चल लगेचच. तीन वाट्या कणिक आहे, अर्धी वाटी मैदा आहे, पाव वाटी बारीक रवा आहे, अर्धी ते पाऊण वाटी डाळीचं पीठ आहे.
हम्म.
त्याच्यानंतर धन्याची पावडर, जिरा पावडर, चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळद आणि थोडासा ओवा आहे. हा हा आता आपण बारीक करून घ्यायचा आहे. आता हे आपल्याला मोहनासाठी अर्धी ते पाऊण वाटी तेल घेतलंय, भिजवण्यासाठी पाणी.
हम्म.
ओवा असा आपण हा खरडून घेतलाय, अख्खा घातलेला नाहीये,
थोडस म्हणजे अगदी बारीक पण नाही केली पूड
नाही करायचा. आणि अख्खा घातला तर काय पुरी लाटताना ते हे होईल, म्हणून असा अर्धावट बारीक केलाय असं.
केलाय. बर,
ही आता आपण लसूणाची बारीक करून घेतली.
थोडी ठेचून घेतली म्हणजे.
हो,
आता आपण सुरुवातीला काय करणार आहोत?
आता पहिले कणिक घेते, मैदा घातले, रवा घातलाय, डाळीचं पीठ. आता हा आपण बारीक केलेला ओवा घातलाय. अंदाजे मी दोन चमचे घेतलाय, तुम्ही कमी जास्त करू शकता तसं.
हम्म.
ध-, धना पावडर पण दोन चमचे आहे. चवीनुसार हे मीठ आहे, हे पण साधारण दोन चमचे आहे. जिरं पावडर ही एकच चमचा आहे आणि लाल तिखट ते मोठे दोन चमचे घेतले.
हम्म. हम्म.
प्रत्येकाला तिखट कसं हवं असेल त्याप्रमाणे त्यांनी कमी जास्त करावं. हळद ही पण दोन चमचे घेतली आहे. बारीक केलेली लसूण.
लसूण. हां.
आता हे सगळं असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे.
कोरडं.
हम्म. आणि आता आपण हे जे तेल गरम केलंय ते आता ह्याच्यावर ओतायचं आहे.
हम्म.
हे पण अर्धी वाटी तेल घेतलंय आपण, कारण पुऱ्या खुसखुशीत व्हायला पाहिजेत.
ओके.
आता हे सगळं गरम आहे त्यामुळे मी चमच्याने तुम्हाला सारखं करून दाखवते.
हम्म.
मग आपल्याला हाताने भिजवायचंच आहे.
ही पण कणिका आपण पुऱ्यांसारखीच घट्ट भिजवायची ना?
हो, घट्ट भिजवायची आपल्याला. आता हे मिक्सरच्या भांड्याचं लसणीचं पाणी होतं ते मी आधी पहिले वापरते, म्हणजे त्या भांड्याचं सगळं निघून येतं म्हणून.
येस. काहीही फुकट जायला नको.
हम्म. आता घट्ट भिजवण्यासाठी आपण थोडा थोडा गोळा सारखा करायचा मळून, सारखा होण्यासाठी मी हे करते असं.
हां, म्हणजे तुम्हाला जास्त वाटलं तर थोडासा गोळा असा बाजूला काढून ठेवू शकता.
हां, असं बाजूला ठेवायचा आणि सगळा सारखा करायचा मग.
हां, ही एक आयडिया पण चांगली आहे.
हां, म्हणजे असं एकदम भिजवायला जड जातं म्हणून असं थोडं थोडं पाणी घालून छोटे छोटे गोळे भिजवायचे आणि मग तो सगळा एकत्र करायचा.
वाव. आणि मला काय वाटतं यामध्ये अजून एक गोष्ट साध्य होईल की समजा एखाद वेळी पटकन पाणी जास्त झालं तर मग तो बाजूला काढलेला गोळा आपण ह्याच्यात घालू शकतो आणि मग ती बरोबर घट्ट होऊ शकते कणिक.
हां, उपयोगाला येतो म्हणजे असं. हां
हम्म, आता हा एक छोटासा गोळा आपला झालाय.
हां, आता हे दोन्ही वाटलं तर थोडा पाण्याचा हात घ्यायचा, कोरडं वाटलं तर. आता आपल्याला वाटतंय थोडंसं मऊ व्हायला पाहिजे ना मुख्य असं आहे.
हा, हो बरोबर आहे.
तर आता अगदी किंचितसा पाण्याचा हात घ्यायचा
येस.
आणि सगळा असा सारखा करायचा.
आता या वयात सुद्धा तुम्ही एवढा मस्त ताकद वगैरे लावून छानपैकी ते कणिक मळताय.
हे बघ, आता हे असे चांगले मऊ झाले. तर आता ही आपण दहा पंधरा मिनटं मुरत ठेवायची आहे. दहा पंधरा मिनिटांनी आपण ह्याचं लाट्या करायला घ्यायचे आहेत. तर तोवर आपण इकडे बारीक करून तेल तापत ठेवूया. म्हणजे कसं एकीकडे तेल तापत राहील आणि आपल्या लाट्या होतील, म्हणजे वेळ जाणार नाही.
येस.
हम्म.
आणि अशा ह्या खूप मोठ्या नसतात लाटायच्या, म्हणजे अशी चांगली मळून झाली, याला अजिबात चीर जात नाही, याचा अर्थ कणिक चांगली मळली गेली आहे. म्हणजे कणकेला असा ना न्याहारपणा येतो असा, त्याला म्हणतात शब्द न्याहारपणा.
हम्म.
हम्म, मऊसूत झाली पाहिजे अशी.
निहारपणा, बरोबर. काय आणि मध्यंतरी तुम्ही म्हणत होतात की माझ्या हातावरच्या शिरा किती दिसतायत.
हो.
अहो पण म्हणजे मला काय म्हणायचंय, ह्या शिरा ज्या तुमच्या हातावरच्या ते वय तर ठीक आहे आपण म्हणू, पण त्या अनुभवाच्या आहेत असं म्हणू शकतो आपण.
<laughs>
आणि हातावर एवढ्या शिरा असल्या तरी कणकेला बघा अजिबात शिरा जात नाहीये.
हा, चिरा जाते, बरोबर आहे.
<laughs>
आता आम्ही एक पंधरा पुऱ्यांची तयारी ठेवली आहे लाट्या करून.
हम्म.
आणि आता हा गोळा आपण असा पुन्हा झाकूनच ठेवायचा, तो वाळू द्यायचा नाही म्हणजे थोडक्यात.
हा म्हणजे ओके.
हम्म. त्यामुळे आता हा मी असा बाजूला करते आणि आता आपण लाटायला घेऊया.
येस.
तोवर हे तेल आपलं तापेल. थोडासं तेलाचं बोट घेतलंय चिकटू नये म्हणून.
हम्म.
आणि खूप जाड नाही, खूप पातळ नाही, अशा लाटायच्या.
काही ठिकाणी मी बघितलंय की अशी मोठी पोळी लाटून घेतात आणि मग एखाद्या छोट्या अशा झाकणाने म्हणा किंवा कशाने तरी गोल गोल पुऱ्या पडतात.
हा हो, वाटीने गोल करतात. हा,
मग तुम्ही कधी तसं केलं नाहीये का?
नाही, मी नाही कधी केलं असं. <laughs> ती हाताला सवय होऊन बसली आणि मला काही तशी अशी गरज वाटली नाही.
करेक्ट. हो, सगळ्या पदार्थांचा वास असा लांबून पण येतोय मला. आणि बा हाताला किती छान मऊ आहे आणि तरी ती सैल पण नाहीये.
हो,
म्हणजे काय हो, तुम्ही आतापर्यंत या म्हणजे खाऱ्या पुऱ्या किती वेळा केल्या असतील?
नाही, मी खूपदा केलेत. <laughs> कारण ह्या सगळ्यांना मी आवडतात आणि अशा नुसत्या गरम गरम खायला तर भारीच लागतात.
हो ना.
त्यामुळे मी बरेच वेळा केलेत. आणि समजा संध्याकाळी कोणी विशेष यायचं असेल तर नेहमी उपमा पोहे करण्यापेक्षा ह्या पुऱ्या गरम गरम दिल्या तर फार सुंदर होतात. त्याला काही तोंडी लावण्याची तशी गरज पण पडत नाही.
हो.
आणि कोणाला हवं तर आपल्याकडे घरात लसूण चटणी वगैरे असते, ती पण देऊ शकतो, किंवा नारळाची लसूण घालून, ओल्या नारळाची लसूण घालून चटणी पण करू शकतो. पण तशी आवश्यकता नाहीये.
हा,
केली तर काही हे नाही, म्हणजे चांगलं आहे.
किंवा दही वगैरे पण चालेल.
हा चालेल, ज्याची त्याची आवड आहे ते पण. पण ह्याला जनरली तोंडी लावण्याची गरजच नाही. गरम गरम इतक्या पटापट संपतात.
संपतात.
हम्म.
<laughs> आणि खूपदा हे प्रवासात पण नेतात नाही खाऱ्या पुऱ्या.
हो, हम्म. प्रवासात जास्ती सोयीचं पडतं. आता आपण ह्या एवढ्या पुऱ्या लाटून घेतले.
मग आता तळायला लागूया.
आता आपलं तेल तापलंय, आता आपण puri तळूया.
आहा वा, मस्त फुगली आहे पुरी.
हम्म. म्हणजे आता ही अशी वरनं दोन्हीकडनं तांबूस झाली की आपली पुरी झाली अशी.
टम्म.
आणि अशी आपण ही निथळून घ्यायची कडेवर, कडेला कढईच्या असं
हम्म, हम्म, हम्म. आता आम्ही जरा ट्रान्सफर सीन करतोय, कारण हा गॅस थोडासा लहान आहे नाही का.
जरा थोडा. हम्म. म्हणजे पटकन फुगून वर आली पाहिजे ना पुरी आपली.
आहा हा वा.
तर ही पहिली फुगल्यानंतर आपण उलटली की इथे दुसरी टाकू शकतो आपण, तोवर ती तयार दुसरी होते म्हणजे असं.
हम्म ओके. तळायला एकदा सुरुवात केली की पटापट होत आहेत.
हो, पटापट होतील. आता ही पण उलटली, मग आता ही इथे दुसरी टाकते.
अशा मस्तपैकी आम्ही या सगळ्या पुऱ्या करून घेतोय आणि तुम्ही खाऱ्या पुऱ्या अशा पद्धतीने करून पहा. बघा, बोलता बोलता आपल्या मस्तपैकी सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली किंवा तुमच्याकडे खाऱ्या पुऱ्या करताना अजून काय काय घालतात ते मला कमेंट करून कळवा. आणि विमीज खाद्ययात्रा हे आमचं चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका.
आता मस्तपैकी आपल्या पुऱ्या तयार आहेत.
आता वृंदा चव घेऊन बघ बरं.
मस्त टम्म फुगलेली पुरी. आहा, हम्म, तोडतानाच कळतेय किती खुसखुशीत आहे ते.
हो ना,
आहा, हम्म.
म्हणजे चांगली झाली ना.
आणि आहा, हे बघा,
खुसखुस पापुद्रे बघ ना किती सुटले. हम्म.
आहा, एकदमच हलकी आणि छान झाली.
खुसखुशीत झाली ना.
हम्म. आणि या पुऱ्यांचं एक गंमत काय आहे की तुम्ही असं मस्त रोल करून पण खाऊ शकता ते.
हो.
तर अगदी खरंच खूप भन्नाट झाल्यात पुऱ्या. तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला आवडतील याची खात्री आहे. आणि मी आता हे सगळे संपवणार आहे. विमीज खाद्ययात्रा हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि बेल दाबायला अजिबात विसरू नका.
येस.
<laughs>